नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बाळासाहेब मराळे, मुक्काम पोस्ट शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथील शेवगा उत्पादक व संशोधक शेतकरी आहे आणि गेल्या एकवीस वर्षापासून शेवग्याची शेती व त्यामध्ये संशोधनाचं काम करत आहे. मराळे शेवगा फार्ममध्ये जुलैमध्ये शेवग्याचा जो नवीन प्लॉट लागवड झाली आहे रोहित एक वाणाचा, तर त्याचे अप अपडेट्स आपण नेहमी तुम्हाला वेळोवेळी दिलेली आहे. तर आजही त्याचे अपडेट्स देण्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर पंचवीस जुलैला आपण शेवग्याची लागवड केली होती आणि आज जी तारीख आहे ती पंचवीस नोव्हेंबर तारीख आहे, म्हणजे कंप्लीट चार महिने ह्या प्लॉटला झालेले आहे. आणि यापूर्वी ह्या प्लॉटचे दोन एक महिन्यानंतरची स्थिती, दोन महिन्यानंतरची स्थिती काय होती आणि तीन महिन्यानंतरची स्थिती काय होती, तर त्याचे वेळोवेळी व्हिडिओ तुम्हाला दिलेले. तर आज ह्या प्लॉटला कम्प्लिटली चार महिने झालेले. हा रोहित एक वाणाचा प्लॉट आहे आणि त्याची स्थिती दाखवण्यासाठी मी तुम्हाला आजचा हा खास व्हिडिओ बनवत आहे की चार महिन्यामध्ये शेवग्याची किती वाढ झाली आहे. तर या बाजूला बघा, चार महिन्यामधले हे जे सगळे झाड आहेत हे सगळे आता फुलावरती आलेले आहे आणि त्यांना इथं बेसल डोस भरण्याचं काम चालू आहे. खाली आळे तयार केलेले आहे, त्याला आपण आता काही रासायनिक खतं, शेणखत पण देणार आहोत, कारण शेवगा लागवडीच्या वेळेलाच फक्त याला आपण जी खतं दिलेली होती त्यानंतर याला काही कोणतीही खतं दिलेली नाही. आणि तशा अवस्थेतसुद्धा हे झाडं तुम्ही बघू शकता की हे झाडं पूर्णतः जे आहे पूर्ण हिरवेगार आणि पूर्ण तयार झाले. तर चार महिन्यामधली सगळी स्थिती आहे दाखवण्याचा हेतू आहे का फक्त चार महिन्यात त्याची ग्रोथ झाली आहे, स्टंप वाढलेला आहे. या साईडला जर आपण बघितलं तर झाडाचं खोड पूर्ण मजबूत आहे, हे दोन ते तीन इंच आकाराचं खोड तयार झाले. हे खोड बघा, याच्या शेजारचं खोडसुद्धा आपण बघू शकतो की हे खोडसुद्धा म्हणजे ग्रोथ तयार झाली आहे, त्या झाडाचा विस्तार तयार झालेला आहे. आणि बरोबर चार महिन्यामध्ये चाच हा प्लॉट आहे, पंचवीस जुलै आणि आज पंचवीस नोव्हेंबर आहे, चार महिने कंप्लीट झाले आणि चार महिन्यानंतरची ही स्थिती आहे. रोहित एक वाणाचं वैशिष्ट्य आहे की ग्रोथ चांगली आहे, ब्रँचीची संख्या भरपूर आहे, बऱ्याच ठिकाणी फुलं लागलेली आहे, काही ठिकाणी शेंगांची सेटिंग पण सुरू झालेली आहे आणि याला वेळोवेळी पावसाचा व्यत्यय पण आलेला आहे. तर या ठिकाणी काहीतरी शेंगा सेटिंगसुद्धा झाली आपल्याला इथं दिसतंय. हे ही एक शेंग लागलेली आहे, काही फुलं निघाली आहे आणि बरोबर सहाव्या महिन्यामध्ये याचं शेंगांचं प्रोडक्शन सुरूच होतं, तर ते पण आपण तुम्हाला वेळोवेळी दाखवणार. तर आजचा जो विषय होता की शेवग्याची चार महिन्यानंतरची स्थिती, शेवगा लाग नवीन लागवड केल्यानंतर काय स्थिती आहे, तर ते दाखवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आपण पाहत पाहत जाणारच आहोत. हे साईडची झाडं तुम्ही बघा, चार महिन्यानंतरची स्थिती, ग्रोथ कशा पद्धतीने झालेली आहे. तर हा या पाठीमागचा उद्देश आहे. इथं आता आपण बेसल डोस देत आहोत, म्हणजे शेवगा लागवड केल्यानंतर याला जेव्हा लागवडीच्या वेळेला आपण खतं दिली तर त्यानंतर कोणतेही खतं दिलेलं नव्हतं. तर आता या बेसल डोसमध्ये आपण शंभर ग्रॅम डी ए पी, पन्नास ग्रॅम एम ओ पी देत आहोत आणि साधारणतः एक किलो किलो जे आप एक गमिलं जे आहे म्हणजे चार ते पाच किलो मध्ये आपण याला शेणखत देणार आहोत आणि शंभर ते दीडशे ग्रॅम निंबोळी पावडर देणार आहे. एवढ्या बेसल डोसमध्ये याचं प्रोडक्शन सुरू होऊन जाईल. तर चार महिन्याच्या स्थितीमध्ये बघा फुल फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे, फुलझाडं भरलेली आहेत फ्लावरिंगनी. आणि आता हा बेट बेसल डोस आपण दिल्यानंतर याला भरपूर अशा शेंगा लागतील. तर ह्या शेंगांची स्थिती चा सुद्धा आपण व्हिडिओ वेळोवेळी तुम्हाला देणार आहे, मी दाखवणार आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांनी लागवड केलेली आहे किंवा ज्यांना आता डिसेंबर जानेवारीमध्ये शेवग्याची लागवड करायची आहे त्यांनी आमच्याशी संपर्क करा. दोन दिवसापूर्वीच आपण जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये शेवगा लागवड यासाठी रोहित एक वाणाच्या रोपांची बुकिंग ओपन करून दिलेली आहे. तर सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे की चार महिन्यामध्ये हे झाडं पूर्ण मजबूत झालेली आहे. आपण हा प्लॉट बघा, मजबूत आणि सशक्त झालेली आहे उत्पन्नाच्या दृष्टीनं. आणि अगदी सहाव्या महिन्यामध्ये प्रत्येक झाडं याचं पंधरा ते वीस किलोचं उत्पादन हे मिळणार आहे. आता याचा जो सीझन सुरू आहे तर जानेवारीपासून याचा याची जुलैची लागवड असल्यामुळे जानेवारीपासून याचा सीझन सुरू आहे शेंगाचा. जानेवारी ते जून जुलै ऑगस्टपर्यंत आपल्याला याचा सीझन होईल आणि प्रति झाड वीस ते पंचवीस किलोचं उत्पादन निश्चित होणार आहे. चार महिन्याच्या ग्रोथवरून हे आपल्याला हे लक्षात येतं. आणि आजच्या व्हिडिओचा एवढाच विषय होता. तर ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची असेल त्यांनी खाली आमचे संपर्क नंबर दिलेले आहे. रोहित एक वाणाच्या रोपांची बुकिंग करा, तुम्हाला मार्गदर्शन पूर्णतः केलं जाईल. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे आम्ही जी वेळोवेळी या ठिकाणी आमच्या अनुभवातून एकवीस वर्षाच्या अनुभवातून जे वेगवेगळे प्रयोग चालतात, छाटणीचे प्रयोग चालतात, संशोधनाचे प्रयोग चालतात, तर त्याबद्दलची माहिती या चॅनलवरून देतच असतो, ते आपल्याला लगेच उपलब्ध होईल. धन्यवाद.